तुम्ही ऐकत आहात विद्यावाणी एकशे सात पॉईंट चार एफ एम, आपला आवाज आपला रेडिओ. श्रोतो, दहा फेब्रुवारी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा वर्धापन दिन आणि तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिन या निमित्ताने विद्यावाणी सामुदायिक रेडिओतर्फे विद्यापीठातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी रेडिओ सादरीकरण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याच स्पर्धेतील स्पर्धकांचं रेडिओ सादरीकरण आपण ऐकत आहोत. कार्यक्रमात यानंतर आपण ऐकणार आहोत Department of Lifelong Learning and Extension या विभागातील मंगेश सूर्यकांत शुक्रे यांचं रेडिओ सादरीकरण. त्यांचा विषय आहे मैत्रीचे जीवनातील महत्त्व. ऐकूयात.
नमस्कार, मी मंगेश सूर्यकांत शुक्रे, आजीवन अध्ययन व ज्ञानविस्तार विभागामध्ये कार्यरत आहे. दहा फेब्रुवारी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ वर्धापन दिन आणि तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिन या निमित्त विद्यापीठातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी विद्यावाणी सामुदायिक रेडिओ आयोजित रेडिओ सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये मैत्रीचे जीवनातील महत्त्व हा विषय सादर करीत आहे. मैत्रीची विशिष्ट साचेबद्ध व्याख्या करणे हे थोडं कठीण आहे. तो केवळ एक सुखद अनुभव असतो. मैत्री हे एक असे अनौपचारिक नाते आहे की जे आपल्याला जन्माने लाभलेले नसते. आपण ज्या घरात जन्माला आलो त्या घरातील आपले आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा, काका काकू, आईच्या माहेरचे नाते म्हणजे तिकडचे आजी आजोबा, मामा मामी, मावशी काका व त्यांची मुले, ही सर्व नाते आपल्याला आपल्या जन्माने आपोआप मिळतात. तसेच मैत्रीचे नसते, कारण आपण ज्या आपल्या ज्ञानेंद्रियांचा वापर जेव्हा करू लागतो, म्हणजे लहानपणी आपण जेव्हा बाल्यावस्थेत असतो, त्यानंतर जेव्हा आपल्याला चेहरे ओळखू येतात की अमुक एक व्यक्ती ही आहे किंवा कोण आहे, तिचा आवाज ओळखू येतो, तेव्हापासून आपण हळूहळू मित्रांशी जोडले जातो. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपल्या आजूबाजूला राहणारी आपल्या वयाची किंवा लहान मोठी मुलं आपल्या संपर्कात येतात, आपल्याशी बोलायचा प्रयत्न करतात आणि नंतर हळूहळू आपली त्यांच्याशी मैत्री होते. आपण त्यांचे चेहरे लक्षात ठेवतो. हा माझा मित्र, ही माझी मैत्रीण असं आपल्या लक्षात राहतं. म्हणजे अगदी बाल्यावस्थेत हे सगळ्या गोष्टी आपल्याला तिथपासूनच सुरुवात होती, मैत्रीचे नाते वगैरे. आणि तिथून पुढे जेव्हा आपण पुढे पुढे वय वाढत जातं तसं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा वेगवेगळ्या दिशेला प्रवास सुरू होतो. जुने मित्रमैत्रीण मागे पडत राहतात, त्यानंतर पुढे नवे जोडले जातात. म्हणजे आपण समजा प्रायमरीमध्ये गेलो, सेकंडरीमध्ये गेलो, त्याच्यानंतर पुढे कॉलेजला गेलो, तसे तसे मित्र बदलत जातात. नंतर आपण नोकरीच्या ठिकाणी जातो, तिथे वेगळ्या प्रकारचे मित्र मिळतात. परंतु बऱ्याचदा असं असतं की जुने जे मित्र असतात, आपल्या बालपणीचे मित्र, ते काही खास छाप सोडलेली असते त्यांनी आपल्या आयुष्यावर आणि त्याच्यामुळे ते जे मित्र असतात ते आपल्याला अगदी जीवाभावाचे मित्र आपण ज्याला म्हणतो तसे राहतात.
काही प्रसंगानुरूप असतात. एका काही ठराविक टास्कपुरते आपण एकत्र आलेलो असतो, तेव्हा ओळख झालेली असती, आपण एकमेकाचे नंबरसुद्धा घेतो, संपर्कात राहू म्हणतो आणि परत राहत नाही. काही जे असतात ते फार जवळचे आणि काही थोडेसे दुरावलेले असतात. पण बऱ्याचदा असं होतं की कमी अधिक फरकाने हा सगळ्यांना अनुभव येत असेल की आपल्या रक्ताच्या नात्यातली जी भावंड असतात आपली, त्यांच्याशी आपलं जितकं पटत नाही तितकं मित्र मैत्रिणींशी आपलं फार पटतं. कारण का, ते मित्र जे असतात ते आपण बाय चॉईस निवडलेले असतात. म्हणजे आपली कुठेतरी वेवलेंथ त्यांच्याशी जमते किंवा स्वभाव मॅच होतो किंवा विचार आपले जुळलेले असतात, त्या अनुषंगाने आपले ते मित्र आपल्या संपर्कात राहिलेले असतात. प्रसंगानुरूप आपल्याला कधी कधी असंही होतं की त्यांच्याशी वाद होतात किंवा मतभेद होतात, तेवढ्यापुरते दुरावले जातात, अबोला पण होतो, नंतर पुन्हा एकत्र येतात. परंतु खरे मित्र ज्याला म्हणतो आपण ते असे असतात की एकमेकाचे हितचिंतक असतात. म्हणजे कितीही काही झालं तर ते आपल्याबद्दल वाईट विचार नाही करत, आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडाव्या त्याच्यासाठी सतत प्रयत्नशील असतात, आपणही त्यांच्यासाठी असतो. हे एकमेकाचं जे बाउंडिंग असतं मित्रांचं. मुळात माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही. क्वचित काही अपवाद असतात की जे एकलकोंडे स्वभावाचे असतात, पण बहुतांशी माणसाला कोण ना कोणतरी सोबत लागतं की त्याच्याशी ते मन मोकळं करू शकतील, एकमेकाशी संवाद करून आपल्या आयुष्यात जे काही चढउतार चालू असतील किंवा काही सुखदुःखाच्या गोष्टी असतील त्या शेअर करू शकतील. होतं काय की अनेकदा विश्वासाने कोणाशी बोलायचं हा प्रश्न असतो. कारण बऱ्याचदा असं असतं की घरातल्या लोकांना काही गोष्टी सांगाव्यात तर घरातली लोकं आपली इतकी काळजी करतात की ती भीती बाळगून असतात. त्यामुळे मग असं वाटतं की सांगून कशाला त्यांना ताण द्यायचा वगैरे. आणि मित्र असे असतात की मित्र आपल्याला काहीतरी मार्ग पण दाखवतात किंवा आपल्याला एक मानसिक आधार देतात. कुठल्या संकट प्रसंगी ठीक आहे तू काळजी करू नको, मी आहेच तुझ्यासोबत. म्हणजे एवढा मानसिक आधार जो असतो तो पुरेसा असतो की ती वेळ पुढे मारून नेण्यासाठी. समजा एक माझं उदाहरण घ्यायचं तर माझ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले मित्र ओळखीचे झाले, चालता बोलता कोणाशी तरी सहज प्रसंगानुरूप संवाद झाला, त्यांचा स्वभाव आवडला, मित्र झाले, त्याच्यानंतर मध्ये आधी त्यांच्याशी संपर्क राहिला किंवा मग आपल्या डोक्यामध्ये एक डिरेक्टरी तयार होते की आपण काय करतो की अमुक एकाचा इंटरेस्ट काय आहे, दुसऱ्याचा इंटरेस्ट काय आहे, त्याला ते जोडून द्यायचे, असं एक नेटवर्क तयार होतं. म्हणजे असं नाही की आता जसं व्हर्च्युअल जे आहे फ्रेंडशिप, म्हणजे फेसबुक झालं किंवा व्हॉट्सअप झालं, याच्यावरची जी ओळख आहे ती ती वेगळी आणि आपण प्रत्यक्षात समोरासमोर भेटतो ते वेगळे. पण तरीसुद्धा फेसबुकसारख्या माध्यमातून, सोशल मीडियामधून सुद्धा जे मित्र बनतात ते काही ना काहीतरी इंटरेस्ट घेऊन आपण एकत्र येऊ शकतो, समाजासाठी काही चांगलं करू शकतो, आपल्यासाठी काही चांगलं करू शकतो, एकमेकाच्या सुखदुःखामध्ये आपण भागीदार होऊ शकतो आणि कुठून ना कुठून तरी कोणत्या ना कोणत्या तरी मार्गाने आपण एकमेकाचा तणाव कमी करू शकतो. आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मैत्री ही फार गरजेची आहे. कारण जर आपण स्वतःशीच बोलायचं म्हटलं तर एखाद्याला समजा वेड लागल्यासारखी परिस्थिती होऊ शकते.
पण तो दुसऱ्याशी बोलतो, दुसरा त्याला वेगळे डायमेन्शन दाखवतो आणि त्याच्यातून एकमेकाच्या विचारांची देवाणघेवाण होऊन कधी कधी असं असतं की आपल्याला एकमेकाकडून काहीतरी शिकायला सुद्धा मिळतं. आणि कारण प्रत्येकाच्या आयुष्यात वेगवेगळे अनुभव आलेले असतात, तर तसे अनुभव सगळ्यांच्याच आयुष्यात असे नाही, पण तो जेव्हा एकमेकाशी शेअर करतो त्यानंतर तो दुसरा हा ठीक आहे बाबा, मला अमक्या अमक्या ठिकाणी बाबा मला असा असा अनुभव आलाय, तू सावध राहा बरं का, असे सावध करणारे मित्र पण असतात. म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला मित्र असणं किती गरजेचं आहे, तर आपल्याला श्वास घेणं गरजेचं आहे, आपल्याला पाणी पिणं गरजेचं आहे, अन्न खाणं गरजेचं आहे, तितकंच आपल्याला आपल्याशी हितगुज करणारे आपले मित्र, जे हितचिंतक म्हणतो आपण, ते असायलाच हवेत. म्हणजे कुठेतरी आपल्याला एक थोडीशी सुरक्षिततेची भावना निर्माण होते आपल्या आयुष्यामध्ये. मी माझ्या वयापेक्षा पण मोठ्या वया लोकांशी मैत्री याच्यासाठी करतो की मला त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. जरी ते माझ्यापेक्षा वयाने मोठे असले, आपले पिढीचा फरक असला तरीसुद्धा त्यांच्याकडे ज्ञानाचं भांडार असतं, ते मला मिळू शकतं. मी माझ्यापेक्षा कमी वयाच्या मुलांशी पण मैत्री करू शकतो. माझ्याकडून काही जे काही माझ्या अनुभवाचं शिदोरी मी त्यांच्यापर्यंत पास ऑन करू शकतो की जी त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये उप-, उपयोगी येऊ शकते. तर ह्या गोष्टी ज्या आहेत, रक्ताच्या नात्यामध्ये हे होईलच असं नसतं, परंतु मैत्रीमध्ये आपल्याला या गोष्टी सहज शक्य होतात. स-, माझा अनेकदा वेगवेगळ्या जाती धर्मातील मित्रमंडळींशी संपर्क आलेला आहे आणि मला कधी असं वाटत नाही की काही फरक पडतो त्यांनी. राष्ट्रीय एकात्मतेची भावना निर्माण होते त्याच्यातून की आपण जेव्हा आपली वेवलेंथ जमती तेव्हा आपण कोणाचा जात, धर्म, पंथ, भाषा हा भेद विसरून जातो आणि त्याच्यामुळे संकुचितपणा कमी होतो आपल्यातला. तो फार गरजेचा आहे, कारण माणूस जर संकुचित राहिला तर तो नीट आयुष्य जगू शकत नाही. त्याची मानसिक अवस्था हळूहळू खराब होत जाते आणि त्याचा परिणाम त्याच्या शारीरिक आरोग्यावर कळत नकळत होत असतो. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये मैत्रीचं महत्त्व हे पदोपदी आपल्याला जाणवतं की आपल्याला मित्र कसे उपयोगी पडतात किंवा कसा आपल्याला संकट समयी त्यांनी साथ दिली असते किंवा आपणही वेळ पडली तर. उदाहरणार्थ माझ्या शेजारी एक व्यक्ती होता, त्याला रात्री दोन वाजता हार्ट अटॅक आला. त्याचे नातेवाईक जवळ नव्हते, परंतु जेव्हा त्यांनी आम्हाला हाक मारली तेव्हा आम्ही लगेच पटापट फोनाफोनी करून बोलवून घेऊन त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकलो. तर आपल्या आसपास राहणारे आपल्या जवळचे मित्र हे नातेवाईकांपेक्षा सुद्धा जास्त गरजेचे असतात, कारण नातेवाईक लांब असतात, परंतु आपल्या जवळचे मित्र हे आपल्याला कायम उपयोगी पडतात.
श्रोतो, त्याचं आपण मैत्रीचे जीवनातील महत्त्व या विषयावरील मंगेश सूर्यकांत शुक्रे यांचं रेडिओ सादरीकरण ऐकलं. त्यांनी हे रेडिओ सादरीकरण विद्यावाणी सामुदायिक रेडिओ आयोजित रेडिओ सादरीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये केलं होतं.